नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रकाश जोगेकर, पाणीशोधक. आज मी आलेलो आहो मुक्काम पिंपळदरा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर या गावामध्ये. आणि शेतकऱ्यांचं नाव आहे हरिभाऊ
विश्वासराव खुजे.
विश्वासरावजी हरिभाऊ विश्वासराव गोविंदरावजी खुजे यांच्या शेतामध्ये विहिरीचा पॉईंट बघण्याकरता आलेला आहो.
विश्वासराव गोविंदराव खुजे.
तर विहिरीचा पॉईंट शोधून झालेला आहे. तर या ठिकाणी जवळजवळ पंधरा सोळा झरे मिळाले, त्यापैकी एक झरा मोकळा आहे, म्हणजे त्याच्यात सध्या पाणी नाही आहे. आणि पंधराही झरे आपापल्या पद्धतीनं भरून आहे. चार झरे पाऊण पाऊण इंची आणि त्याच्यातला एक झरा अर्धा इंची आणि बाकी इतर जे झरे आहे उपझरे ते अर्ध्यापेक्षा कमी, म्हणजे करंगडीसारखे कोणी दाबणासारखे अशा पद्धतीचे ते आहेत आपापल्या स्वरूपामध्ये. तर सव्वा पाच इंच पाण्याचा इथे अंदाज आहे. आणि काम किती दिवसात लावणार आहे आपण?
आठ ते दहा दिवसात.
आठ ते दहा दिवसामध्ये इथं रिझल्ट येणार आहे, त्याचा रिझल्ट पण आपण टाकणार आहोत. तर थोडक्यामध्ये तुम्हाला हा पॉईंट मी थोडक्यात समजावून सांगणार आहे. ते झरे कशा प्रकारचे आहे इथे. हा बघा, हा उत्तर दक्षिण झरा आहे आणि हा एक पूर्व पश्चिम झरा आहे. ह्या दोन झऱ्यावर पॉईंट घेतलेला होता आणि त्या तो विहिरीचा पॉईंट कसा आहे हे मला बरेच ठिकाणी मी सांगितलेलं आहे तुम्हाला. तर तो विहिरीचा पॉईंट म्हणजे याच्या दहा फूट अंतरावर तारा घेऊन कुठे उभं राहा तारा फिरतात. त्याचबरोबर वीस फुटावर जाऊन राऊंड शेपमध्ये जर उभं राहिलं तर तारा पॉईंटकडे इंडिकेट करतात. हा त्याचा एक गुणधर्म आहे किंवा एक लक्षण आहे विहिरीच्या पॉईंटचा. आणि या पॉईंटला झरे किती जुळलेले आहेत? सर्वात पहिले हा एक झरा, हा दुसरा झरा, काळी टोचून ठेवलेली इथे या झऱ्यावर. हा एक तिसरा झरा, या इकडून या. चौथा झरा, पाचवा झरा, सहावा, हा सात, हा आठवा, हा नववा आणि जो मोकळा म्हणतो आपण तो तारा पाठीमागं जाऊन रिटर्न वापस येतात, म्हणजे हा मोकळा झालेला आहे, याच्यात पाणी नाही सध्याच्या घडीला, किंवा एक पोकळी आहे. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, एक पंधरा. अशा प्रकारे पंधरा झाडे कशी जुळलेली आहे ते मी दुखा तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हा एक प्रयोग आहे. लिंबाच्या काडीवर पण आपण इथं चेक केलेला आहे आणि तारावर पण चेक केलेला आहे. तर इथं पॉईंट दाखवत आहे. हा एक प्रयोग आहे. या प्रयोगावर बरेचसे लोकांना पाणी मिळालेलं आहे. विहिरीचे पॉईंट बरेचसे सक्सेस झालेले आहे. शेवटी प्रयोगावरच विश्वास असतो आणि याचा रिझल्ट लवकरात लवकर येणार आहे. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना अशी द्यायची आहे की दीड ते पावणे दोन इंच जर तुमच्या बोरला पाणी असेल, बोरच्या बाबतीत सांगतो मी, ते आधुनिक मशीनमुळे, हाय प्रेशरच्या मशीनमुळे तेवढं पाणी कुठं कुठं ओलावा येतो, कुठं कुठं थोडंसं पाणी येते. याचा अर्थ समजून घ्या तुमचा बोर फेल नाही आहे. कालांतरानं ते पाणी तुमच्या बोरमध्ये थोड्या वेळाकरता बॅकअप होऊन जाते. कालांतराने तुमच्या बोरमध्ये येतात. केसिंग वगैरे टाकून ठेवा, म्हणजे तेवढं पाणी तरी तुम्हाला मिळू शकते. तर याच्यामध्ये काय होते, बोरच्या पॉईंटला आठ झरे कंपल्सरी असतात. पैकी जर चार झरे मोकळे असले, त्या जर पोकळ्या असेल तर हे चार झऱ्याचं पाणी दीड दोन इंच जर असेल तर ते मशीन काम करताना वर येणार नाही किंवा आलं तर थोडंसं येईल आणि मग ते ज्या पोकळ्या आहेत त्या पॉईंटला जुळलेल्या इतर चार त्याच्यामध्ये बायपास होऊ शकते. त्याची स्थिरता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत ते पाणी वर येणार नाही. तर असं घाबरण्याची काही गरज नाही. जेवढं पाणी आपण सांगतो तेवढं तुम्हाला मिळते. कदाचित खोलीचा किंवा सांगण्याचा थोडाफार फरक होऊ शकतो, परंतु असं समजायचं नाही का पाणी लागलं नाही बा. बोरच्या बाबतीमध्ये मी सांगत आहो. तर ओलावा जरी आला तरी एक दीड इंच पावणे दोन इंच पाणी निश्चितच त्या पॉईंटला असते.
तर आजच्या या पॉईंटबद्दल याचा रिझल्ट थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला यूट्यूबला टाकण्यात येईल. त्याचबरोबर काल काल परवा एक पॉईंट मारलेला आहे हिंगोलीला, तर त्या दादांना अतिशय चांगल्या पद्धतीचं पाणी लागलेलं आहे. तो व्हिडिओ पण आपण या व्हिडिओला टाकणार आहे. धन्यवाद.